कल्याण सहजानंद चौकात भलं मोठं होर्डिंग कोसळल्याची घटना आज सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या दुर्घटनेत होर्डिंगखाली उभ्या असलेल्या गाड्यांचं नुकसान झालंय तर दोन जण किरकोळ जखमी झाली असल्याची माहिती आहे. सुदैवाने या दुर्घटनेत जीवितहानी झाली नाही. सहजानंद चौक हा प्रचंड रहदारीचा रस्ता आहे. चोवीस तास या रस्त्यावर वर्दळ असते. याच रस्त्यावर सकाळी रहदारीच्या वेळेस हे होर्डिंग कोसळल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. होर्डिंग बाजूला करण्यात आलेल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना संतप्त नागरिकांनी घेराव घालत होर्डिंगवर कारवाई कधी होणार असा सवाल विचारलाय. घाटकोपरमध्ये घडलेल्या दुर्घटनेनंतर राज्य सरकारनं अनधिकृत आणि धोकादायक होर्डिंगवर कारवाई करण्याचे आदेश महापालिका प्रशासनाला दिले होते. मात्र कल्याण डोंबिवली महापालिका प्रशासनाकडून त्याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. या घटनेनंतर तरी महापालिका धोकादायक अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करेल का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
आले आले फोन लावला.